कर्क राशिभविष्य जानेवारी दोन हजार चोवीस. श्री स्वामी समर्थ. मित्रमैत्रिणींनो, जानेवारी मासिक राशी भविष्य दोन हजार चोवीसच्या अनुसार कर्क राशीतील जातकांचा जानेवारी महिना खूप अनुकूल राहण्याची शक्यता आहे. बुध आणि शुक्रासारखे ग्रह तुमच्या पंचम भावात महिन्याच्या सुरुवातीमध्ये राहतील, जे तुमच्या प्रेमसंबंधांसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी शिक्षणासाठी अनुकूल राहण्याची शक्यता आहे. तथापि महिन्याचा उत्तरार्ध काहीसा कमजोर राहण्याची शक्यता राहील, कारण बुध आणि शुक्र तुमच्या सहाव्या भावात येऊ शकतात. दशम भावात देवगुरु बृहस्पती आणि महिन्याच्या सुरुवातीमध्ये सूर्य आणि मंगळाच्या सहाव्या भावात असणे तुम्हाला नोकरीमध्ये उत्तम यश प्रदान करेल. तुम्ही आपल्या कुटुंबाला उत्तम वेळ देऊ शकाल. लांब यात्रेचे योग बनतील. यात्रा थकवणारी असू शकते, परंतु मानसिक संतुष्टी देईल. आरोग्याची काळजी घ्या अथवा मोठ्या आजाराचे शिकार तुम्ही होऊ शकता. करिअरच्या क्षेत्रात कर्क राशीतील जातकांचा जानेवारी महिना अनुकूल राहण्याची शक्यता आहे. महिन्याच्या सुरुवातीमध्ये सहाव्या भावात सूर्य आणि मंगळ उपस्थित राहून नोकरीमध्ये तुमच्या स्थितीला प्रबळ बनवेल आणि तुमची काम करण्याची क्षमता वाढवेल. पंचम भावाचा स्वामी मंगळाचे सहाव्या भावात असणे स्पर्धा परीक्षेत उत्तम यश प्रदान करू शकते. कौटुंबिक जीवनात संतुष्टीचा भाव राहील. कर्क मासिक राशी भविष्य दोन हजार चोवीस अनुसार जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये आर्थिकदृष्ट्या तुमच्यासाठी मिश्रित परिणामांची वेळ राहणार आहे. महिन्याच्या सुरुवातीमध्ये केतू तुमच्या तिसऱ्या भावात राहून तुमच्या पराक्रमाला वाढवेल. यामुळे तुम्ही आपल्या व्यापारात जोखीम घेऊन पुढे जाणे पसंत कराल आणि याचा तुम्हाला योग्य लाभही होईल. कर्क राशीतील जातकांचा जानेवारी महिना स्वास्थ्यदृष्टीने चढ उताराने भरलेला असेल. पूर्ण महिना शनी महाराज अष्टम भावात राहतील, जे दर्शवते की काही स्वास्थ्य समस्या होऊ शकतात, त्यामुळे काळजी घ्या. उपाय, तुम्ही गुरुवारी हळदी आणि केशरचा तिलक लावला पाहिजे. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची माहिती रोज मिळवण्यासाठी लाईफ एव्हिएशनला सबस्क्राईब करा.